बटाव ऑनलाईन ग्राहक सेवा केंद्र, अर्जंट पासपोर्ट फोटो काढून मिळेल. ठिकाण: अमरधाम रोड, विक्रांती हॉटेलसमोर, येवला. बटाव photo studio. परतीच्या पावसाने येवला तालुक्यात शेतकऱ्यांची मोठी दमछाक केली आहे. तालुक्यात झालेल्या मुसळधार पावसामुळे मोठ्या प्रमाणात शेतशिवारात पाण्याखाली गेले. पाऊस थांबून 4 ते 5 दिवस उलटून गेले तरीही अनेक शेतशिवारात पाणी अजूनही साचलेले असून कांद्याचे पीक अक्षरशः बुडाल्याने शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले आहे. शेतकऱ्यांनी ह्या हंगामात कर्ज काढून कांद्याची पेरणी केली होती. मात्र पिके वाढीच्या अवस्थेत असतानाच पावसाचे पाणी साचल्याने शेतकऱ्यांची सारी स्वप्ने पाण्यात गेली आहे. पिके उद्ध्वस्त झाल्याने शेतकऱ्यांचे कर्ज फेडायचे कसे हा प्रश्न उभा राहिला आहे.
नमस्कार, मी प्रफुल्ल येवले, नगरसोलमधील गोलेवाडी येथील शेतकरी आहे. आमच्याकडे अतिवृष्टीने इतकं नुकसान झालं की एकही शेतकऱ्याचं कांदे, सोयाबीन आणि मका हे राहिलेलं नाही आहे. या अतिवृष्टीने बघा, इतके कांदे 2-4 एकर म्हणजे एकाच माणसाचं क्षेत्र आहे आणि असं हजारो एकर क्षेत्र या ठिकाणी बाधित झालेलं आहे. इथं लोकांना नुकसान भरपाईची खूप गरज आहे. सरकारने या गोष्टीकडे लक्ष दिलं पाहिजे की येथील शेतकरी हा आता अतिशय मेटाकुटीला आलेला आहे. कोणतीही कोणतीही पाऊल उचलू शकतो इथला शेतकरी, अशी परिस्थिती या अतिवृष्टीने शेतकऱ्यावर ओढवलेली आहे.
आपले सरकार यांनी या झालेल्या नुकसानीचं, अतोनात झालेलं नुकसान आणि अतोनात या शेतकऱ्यामध्ये झालेलं पाणी कुठल्याही प्रकारची काळजी न घेतल्यामुळं, दक्षता न घेतल्यामुळं ज्या अटी लावलेल्या आहे सरकारने, नोट कॅम्प फोटो किंवा जिओ टॅगिंग फोटो, या सर्व अटी सरकारने रद्द करावे आणि शासनाने लवकरात लवकर शेतकऱ्यांना तातडीनं अशी भरीव अशी मदत शेतकऱ्याला करावी आणि या कर्जमाफीतून शेतकऱ्याला मुक्त करावं असे मी सरकारकडे मागणी करतो.